साताऱ्यातील कृष्णानगर येथे सुरू असलेल्या मेडिकल कॉलेजच्या कामगारांचे पगार मागील चार ते पाच महिन्यांपासून झाले नसल्यामुळे कामगारांनी शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता काम बंद आंदोलन केले. जवळपास दोन हजारहून अधिक कामगारांनी या बंदमध्ये सहभाग घेतल्यामुळे मेडिकल कॉलेजचे काम संपूर्ण बंद आहे. या ठिकाणी असलेल्या अधिकारी वर्गाला देखील गेटच्या आत कामगार सोडत नसल्यामुळे काम पूर्णतः बंद पडले आहे. जवळपास ऐंशी कोटीहून अधिक निधी शासनाकडून येणे बाकी आहे. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कंपनीकडून कामगारांना पगार देता येत नसल्यामुळे कामगारांनी आजपासून काम बंद आंदोलन केले आहे. या संदर्भाची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर गणपती उत्सवासाठी देखील आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत. घरात आजारी माणसे असून पैशाची आवश्यकता आहे, मात्र कंपनीकडून पैसे न दिल्यामुळे आम्हाला काम बंद आंदोलन करावे लागत असल्याचे कामगारांनी सांगितले. शासन एकीकडे लाडकी बहीण म्हणून करोडो रुपये खर्च करत असताना दुसरीकडे आमच्या श्रमाचा पैसा मात्र देत नाही, असे मत येथील कामगारांनी व्यक्त केले आहे. शासनावर आपण नाराज असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत काम बंद ठेवणार असल्याचा इशारा देखील कामगारांनी दिला आहे. दरम्यान सकाळपासून कामगार मेडिकल कॉलेजच्या गेट बाहेर उभे राहून निदर्शने करत आहेत.
हां.
सुरेश शिंदे, प्रोजेक्ट मॅनेजर बोलतोय मी. आमचं जे काही कामाचं वर्किंग आहे ते आम्हाला पुरेसं फंड नाही आहे पी डब्ल्यू डीकडून आणि गेल्या सहा महिन्यापासून आम्ही जे डिमांड करतोय त्याला पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यामुळे आमचं काम डिले होते आणि आमच्या हायर मॅनेजमेंटशी आम्ही बोलतोय, त्यांना कन्व्हिन्स करतोय, वरिष्ठांशी बोलतोय, पण जो काही निधी आहे तो आम्हाला पाहिजे तेवढा मिळत नाही आहे. त्यामुळे आमच्या लेबरला पण आम्ही पेमेंट देऊ शकत नाही तेवढं. आम्ही आता जास्त सहन करू शकत नाही आहे, त्यामुळे आमच्या कामावर परिणाम होतो आहे.
आता किती लेबरांचा पेमेंट थकीत आहे?
आता आम्ही तसे अकाउंटेबल नाही केलं, पण आमच्या जवळजवळ सहा महिन्यापासून पेमेंट बाकी आहे. जर सहा महिन्याचं पेमेंट बाकी आहे तर कोणाला पंधरा दिवसाचं मिळतं आहे, दोन महिन्याचं मिळतो आहे, शंभर टक्के पेमेंट होत नाही आहे आणि वरून आम्हाला पेमेंट मिळत नसल्यामुळं
किती थकीत आहे पेमेंट टोटल?
आमच्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी करोड रुपये बाकी आहेत, गव्हर्नमेंटकडून यायचे बाकी आहेत.
मग आता ह्या
पण आमची कंपनी तेवढं आम्हाला पण पुरेसा नाही येतो निधी.
आता हे स्ट्राईक ह्यांनी जो चालला आहे ह्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार आहे?
आता यांच्यासाठी आम्हाला जर पेमेंट मिळालं तरच आमचं काम परत पूर्ववतावर येईल, नाही तर आम्हाला ते काम करून देत नाहीत लोक. ते म्हणजे आमचे पेमेंट करा, सणासुदीचे पिरियड आहे, गणपती आले आणि सगळं आता लोकांना पेमेंट पाहिजे म्हणून त्यांचा स्ट्राईक आहे.
किती पर्सेंटेज काम झालं आतापर्यंत?
आत्तापर्यंत आमचं पन्नास टक्के काम झालेलं आहे, पण आपल्याला निधी अजून पाहिजे.
आता निधी किती अजून किती डिमांड केली तुम्ही?
दीडशे करोडचं आम्ही डिमांड केलेली आहे, पण त्याचा निधी येत नसल्यामुळे कामावर आमचा परिणाम होतोय.
हे दीडशे करोड मधलेच आहे का ऐंशी करोड ते थकीत?
नाही नाही, हे सोडून हे जे दीडशे करोड ते अजून आम्हाला लागणार आहेत, दीडशे ते दोनशे करोड, पण आत्ता आमचे ऐंशी करोड रुपये बॅ बॅलन्स आहेत.
में तो पेमेंट देना चाहिए. आप लोग इनाम दो ना दो, बख्शीश दो ना दो, चाहे उनकी छोड़ो, हमारी मेहनत की तो पैसे दे दो. आप हमारी मेहनत के पैसे छुपा कर रखे हो.
तीन महीने से पेमेंट नहीं मिला है. कंपनी वाले को गवर्नमेंट ने नहीं दिया और गवर्नमेंट कंपनी वाले हमारे सेठ को पैसा नहीं दिया. हमारे सेठ को जब पैसा नहीं देंगे, हमारे बीवी बच्चा क्या खाएंगे सर? तीन महीने से नहीं पेमेंट मिला है. हम लोग को पेमेंट चाहिए सर.
कितने महीने से रुका है पगार?
तीन महीने से पेमेंट नहीं मिला है सर.
कितने मजदूर हो आप?
हम लोग बहुत सारे मजदूर हैं सर यहाँ पे कॉलोनी में, बहुत सारे हम बिहार से हैं सर.
कहाँ से आए आप? सभी बिहार के?
बिहार के हैं, बंगाल के हैं, यूपी के हैं.
सब बिहार के रहने वाले हैं सर. हमारा तीन महीने से पेमेंट नहीं मिला है. आज हमारा पेमेंट मिलना चाहिए. पेमेंट मिलेगा तो काम पे जाऊंगा, नहीं तो काम बंद रहेगा. मेरा एक ही रिक्वेस्ट है, घर पे प्रॉब्लम है मेरा, मेरा मम्मी बीमार है, पेमेंट नहीं मिल रहा है.
अगर इन्होंने कहा कि आपका पेमेंट नहीं देते, आप घर
काम बंद रहेगा सर. पेमेंट पेमेंट मिलना चाहिए. क्यों नहीं पेमेंट मिलेगा? काम किया हूँ पसीना से.
उन्होंने दूसरे मजदूर रखा तो क्या करेंगे आप?
दूसरे मजदूर हमारा पेमेंट मिलेगा तो यहाँ से चला जाएंगे, नहीं रखेगा तो पेमेंट मिलना चाहिए पैसा. दूसरे मजदूर को नहीं देंगे काम करने. दो साल से यहाँ पे काम कर रहा हूँ सर, तो दूसरे मजदूर को कैसे काम करने दूँ आज? पूरा कंपनी हड़ताल रखेंगे हम लोग.
माग मागील दोन वर्षापासून आम्ही इथे काम करतोय. जवळजवळ दोन हजारपेक्षा पण अधिक मजदूर काम करतात इथे. आणि आम- गेले चार महिन्यापासून आम्हाला पेमेंट भेटलेला नाही आहे. आधी सण वगैरे आले, गणपती गणपती आले तर, आणि घरी पण पैसे पा वगैरे पाठवले नाही अजून आम्ही. घरी पण माझी आई वगैरे आजारी आहे, काय करणार घर? आणि तुम्ही लाडकी लाडकी बहीण अ, योजनेला जे पैसे देत आहे हां, आणि इथे आमच्या हक्काचे पैसे आम्हाला भेटत नाही आमच्या मजदुरीचे. आणि जोपर्यंत पेमेंट होणार नाही तोपर्यंत काम बंद राहील, कोणी कामाला जाणार नाही. मी टावर क्रेन चालवतो, मी टावर क्रेन पण वर जाणार नाही, टावर क्रेन पण बंद राहील.
किती मजदूर आहेत एकूण इथे?
दो दोन हजारपेक्षा पण अधिक मजदूर आहे इथे.
किती महिन्याचं पेमेंट राहिलंय?
चार महिने, जवळजवळ चार महिने झाले आज.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही काय विचारणा केली नाही का पेमेंट संदर्भात?
केली होती आम्ही, दोन तीन वेळेस केलेली, तरी पण काही दुर्लक्षच केलं जाते आमच्याकडे.
आता त्यांचं मत काय?
हां,
आता ते काय कामावर या म्हणतात का?
हो, ते म्हणतात या, पण आम्ही जाणार नाही. जोपर्यंत आमचा पेमेंट होणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. हां.